आमच्या क्षेत्राचा काहीच विकास झालेला नाही आहे आणि बाबून फक्त आम्हाला मागं ठेवला आहे.
काहीच विकास नाही आहे आमच्या गावात. ग्र- गट ग्रामपंचायत करा हे आम्ही घोषित करायला तयार आहोत.
आमचं हे मोहीम आहे अनिल देशमुख आणि त्याची जे घराणेशाही आहे ते हटवा आणि नरखेड काटोल हे विधानसभा वाचवा.
पंचवीस वर्षापासून अनिल देशमुखने नरखेडात पुरं घोटाळा केला, काहीच नाही केला आहे.
चरणसिंग निवडून येईल.
पाच वर्ष आम्ही त्याचा भरोसा हे करतो, तर मग त्यांनी आमच्यासाठी काही करायला पाहिजे ना.
अनिल देशमुख साहेबांचे जे कार्यकर्ता आहे तेच फक्त इथं सुखी आहे, बाकी कोणी सुखी नाही आहे.
याच्या पहिले जे मंत्री राहिले त्यांनी वीस वर्ष काहीच नाही केलं.
नमस्कार, मी अदिती हरदास. आपण आलेलो आहोत नागपूरमधल्या काटोल विधानसभा मतदारसंघातल्या नरखेड या गावामध्ये. इथल्या गावकऱ्यांचं त्यांच्या गावात काय विकास कामं झाले आहेत, सध्या आमदारांनी काय कामं केले आहेत, नवीन चेहरा कोण आहे, या सगळ्या विषयावर आज आपण गावकऱ्यांशी चर्चा करणार आहोत. दादा, काय नाव तुमचं?
मुदस्सर खान.
काय सांगाल, अं, सध्या काय विधानसभेचे वारे वाहत आहेत?
काही नाही, विधानसभेचे काही वारे हात नाही. इथं पंचवीस वर्ष अनिल बाबू होते, त्यांनी कोणतंच कार्य केलं नाही बिलकुल. गावाला एकच्या मागच्या पातळीवर आणून ठेवून दिला आहे. अजून ते आपली खानदानी चालून राहिले. त्यांनी आता आपल्या मुलाला उभं केलं आहे. त्याचा मुलं अजून पंचवीस वर्ष आमचे नौजवानचे, आमच्या इच्छा लोकांचे दिवस खराब करणार आहे आणि काहीच करणार नाही मॅडम. नवीन चेहरा पाहू, नवीन आपल्या आमच्या विधानसभेचा काय म विकास होते ते आम्ही पाहू नंतर मॅडम. बाकी अनिल बाबून आमच्या क्षेत्रामध्ये काही केलं नाही आहे आणि अनिल बाबू अजून आपली राजवाडी चालून राहिले. आता आपल्या मुलाला त्यानं दिलेला आहे. आता मुलाचा त्याचा काय हे राहिले ते माहित नाही आम्हाला, पण आमच्या क्षेत्राचा काहीच विकास झालेला नाही आहे आणि बाबून फक्त आम्हाला मागं ठेवला आहे.
नक्कीच, अ, ज्या पद्धतीने दादांनी प्रतिक्रिया दिली अशाच पद्धतीच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. दादा, काय नाव तुमचं?
घोषित नाही होत.
काय सांगाल, काय ग- विकास कामं झालेत आणि अ,
काहीच विकास नाही आहे आमच्या गावात. ग्र- गट ग्रामपंचायत करा हे आम्ही घोषित करायला तयार आहोत.
हम्म.
आमच्या इकडे काहीच नाही आहे, काही हे नाही आहे.
मागच्या पंचवीस वर्षापासून जेव्हा अनिल देशमुख हे आमदार होते त्यावेळेस काय?
काहीच नाही केलं, काही काहीच नाही. आम्ही तर म्हणतो गट ग्रामपंचायत करून द्या आमचं गाव, तर आमचं घराचं थोडंसं हे होऊन जाईल, आमचं घर टॅक्स आहे, हे आहे, ते सगळं होऊन जाईल.
हम्म.
काय
पण मग आता अशा वेळेस तुम्हाला नवीन चेहरा हवाय का?
ना, नवीन चेहरा.
कोण आहे तुमच्या समोर जो तुम्ही त्यांना मतदान द्याल?
ना, आता नवीन चेहरा सध्या पाहू आपण, त्यानंतर ठरवू. आता सध्या नाही, सध्या आमचं माझी हे नाही, बाकी सांगू शकतो.
हो. सध्या चरण सिंग ठाकूर यांचं नाव बरंच चर्चेत येतं सलील देशमुखांच्या विरोधामध्ये, तर मग काय सांगाल त्यांच्याबद्दल?
चरण ठाकूर.
का बरं त्यांना देणार?
नाही तर कसा आहे, महापुरुष आहे ना, त्या ह्याच्याकडून आपण करू, महापुरुषच्या ह्याच्याकडून.
हम्म. यावेळेस घराणेशाही नाही.
नाही, घराणेशाही नाही.
घराणेशाही बिलकुल नाही मॅडम.
त्याचं घराणेशाही काय करणार आहे? नेहमी नेहमी अनिल देशमुख, अनिल देशमुख, देशमुख देशमुख बंद करायचं आहे. खानदानी परंपरा करायची ना. मला एक सांगा, गावात गाड्या आपल्या एवढ्या मोठ्या उभ्या आमच्या असल्या, मी स्वतः गाडी मालक आहो, हम्म, माझ्या गाड्या चालून नाही. हा, तो बाहेरच्या गाड्या बोलवून बोलवून आल्या तुम्ही, पांढऱ्या गाड्या बोलावताय, मग काय मतलब नाही ना. मग आम्ही कुठं पाच वर्ष काय करा? हा, जो आमचं हे नाही करताय तर मग आम्ही काय करणार?
मॅडम, अनिल देशमुख हटाव, नरखेड काटोल विधानसभा बचाव.
आम्ही धंदे करतो ना. बचाव.
आमचं हे मोहीम आहे अनिल देशमुख आणि त्याची जे घराणेशाही आहे ते हटवा आणि नरखेड काटोल हे विधानसभा वाचवा. फक्त हेच आहे आता आमचं म्हणणं.
आम्हाला चरण चरण ठाकूर जर आले तर आमच्या अंगणात आहे.
दादा, काय सांगाल तुम्ही या सगळ्या मुद्द्यावर? अ, आता मध्ये मध्यंतरी त्यांनी गो- घोटाळा केल्याचं पण आपण ऐकलं होतं, मग त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
मी मॅडम बीजेपीचा खास माणूस आहे. माझ्या बीजेपीचं पद पण आहे माझ्याकडे. पण पंचवीस वर्षापासून अनिल देशमुखने नरखेडात पुरं घोटाळा केला आहे, काहीच नाही केला आहे. लहान पोराचे शिक्षण नाही आहे, मोठ्या पोराचे शिक्षण नाही आहे, पुन्हा दवाखान्याचे शिक्षण नाही आहे. दवाखान्यात जायचं तर वरुडला ना काटोलला ना तर नागपूरला सांगते. इथं पी एस सीमध्ये बी काहीच नाही आहे, कुठंच काहीच नाही केलं आहे त्यानं. आणि ह्या वेळेस तो पडणार आहे. डेपोच्या ऐवजी इथं बस स्टॉप दिला, बस स्टॉपवर गाड्या बी नाही थांबत कोणत्या. नागपूर जायला आम्हाला बस स्टॉपवर आलो तर खूप परेशानी होते. आणि सावनेरला जायला गाडी नाही, पांढुर्ण्याला जायला गाडी नाही आहे. इथून पांढुर्ण्याला जायसाठी एकच ते प्रायव्हेट बस चालते. इथून वरुडला जायसाठी कोणती गाडी नाही आहे, स्पेशल गाडी करून दवाखान्यात जावं लागते. ॲम्ब्युलन्सची सेवा नाही आहे उपलब्ध. ॲम्ब्युलन्स अगर आम्ही पी एस सीत जाव तर ॲम्ब्युलन्सचं सांगते का एकशे आठवर आपलं अं, जे नंबर आहे त्याच्यावर, मग ते सांगते आम्हाला का ह्या गाडी तर इथं आहे आणि एक घंटा लागतो.
म्हणजे ते कुठल्याच पद्धतीच्या सोयी सुविधा नाहीये?
कोणतीच सुविधा दिली नाही आहे त्यांना. प एक पंच प- पाच प- म्हणजे असं पंचवीस वर्षापासून त्यांनी जे केलं आहे तिथं कोणतंच कार्य करता केलं केलं नाही त्यांना.
ज्या अ, ज्या पद्धतीने नागरिक सांगतायत की ते कुठल्याच पद्धतीची सोयी सुविधा नाही आहे, आरोग्य नाही आहे, त्याच्यानंतर जाण्या येण्याच्या सोयी सुविधा नाही आहेत. अ, सध्या नागरिकांचं एकच म्हणणं पडतंय की आपण अनिल देशमुखांचे जे काही सुपुत्र आहेत सलील देशमुख यांना निवडून आणणार नाही, विधानसभेत ते कोणीही असो, त्यांच्याशिवाय कोणीही असलं तरी आम्ही त्यांना निवडून आणू, अशी लोकांची प्रतिक्रिया आहे.
कारण की असं आम्ही गावात धंदेवाले का माणसं आहोत.
हं.
हा, आमच्या गाड्या लावल्या नाही, गाड्या पूर्ण एमपीतून बोलावल्या, मग आम्ही काय करावं?
हम्म.
आम्ही आमचा रोजगार आहे ना, आम्ही कुठे जाणार आहोत? हं? पाच वर्ष आम्ही त्याच्या भरोसा करतो, तर मग त्यांनी आमच्यासाठी काय करायला पाहिजे ना. हं? ते याचे कार्यकर्ते आहे तर कमिशन खाऊन आले आणि गाड्या बोलावून आले बाहेरचे, आम्ही काय करणार आहोत मग?
हम्म.
इथं बेरोजगारी आहे मॅडम, निव्वळ बेरोजगार.
मग
अनिल साहेब अनिल देशमुख साहेबाचे जे कार्यकर्ता आहे तेच फक्त इथं सुखी आहे, बाकी कोणी सुखी नाही आहे.
बस, बाकी कोणी कोणी कोणी
कशा पद्धतीचे म्हणजे काय काय करतात त्यांचे कार्यकर्ते?
कार्यकर्ता म्हणजे त्याईले पानन त्याच्या कार्यकर्ताले, ठेके त्याच्या कार्यकर्ताले, नगर परिषदचे ठेके त्याच्या कार्यकर्ताले, ग्रामपंचायतचे ठेके त्याच्या कार्यकर्ताले, त्याच्या गुटपेटवाल्या लोकांले, बाकी कोणालेच नाही मॅडम. अनिल देशमुख हा फक्त हा घराण्याशाही फक्त एसी लागली आहे, कार घेतली आहे, सर्व केलं आहे, फक्त त्याचे कार्य कार्यकर्ता इथं सुखी आहे, बाकी कोणीच नाही मॅडम.
त्याची खायची सोय नाही होती त्याला, खायच्या आत त्याच्या घरी एसी लागले आहे, मस्त झोपून आहे मस्त.
बाकी आम जनता बाई दुखात आहे. आणि अनिल देशमुख हे आणि त्याचा पोरगा काही निवडून आला नाही पाहिजे आणि आमचं क्षेत्र अजून खराब केलं नाही पाहिजे. या मदनकर साहेब, तुम्ही बोला दोन शब्द.
काय सांगाल दादा, अं, सध्या काय विधानसभेचे वारे वाहत आहेत गावामध्ये?
गावामध्ये गावामध्ये विधानसभेमध्ये यावर्षी चरणसिंग निवडून येईल.
का बरं असं वाटतं की चरणसिंग ठाकूर निवडून यावे?
लाडली बहीण योजनेनुसार.
हम्म. फक्त एकच योजनेमुळे ते निवडून यावे की बाकीचे काही विकास कामं त्यांनी केलेले आहेत?
याच्या पहिले जे मंत्री राहिले त्यांनी वीस वर्ष काहीच नाही केलं.
मग आता जे सलील देशमुख सध्या चरणसिंग ठाकूरांच्या विरोधात उभे आहेत, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
ते सलील देशमुख जे आहे ते नवीन आहे.
हा.
हा ते हा जेमतेम ते आत्ताच इलेक्शनला उभे राहिले ना, निवडून आल्यानंतर पाहिजे ते काय करायचं ते.
हम्म. म्हणजे अ, सध्या अ, प्रत्येक
वीस वर्ष काही नाही केलं, टाकलं ना,
म्हणजे आता ते पंचवीस वर्ष वीस वर्ष सत्तेत होते तोपर्यंत काही झालेलं नाही.
काही झालेलं नाही. नरखेडचा विकास नाही झाला, काटोलचा विकास नाही झाला, फक्त त्याचे कार्यकर्ते सुखी राहिले म्हणजे झालं. आणि इव्हन एवढं का ते फक्त वडविरा भागात तिकडल्या भागात आले तर नरखेड भागात फिरून पण, पण पाहत नव्हते.
म्हणजे सध्या इथल्या गावकऱ्यांचं असंच म्हणणं पडत आहे की जे गेल्या वीस पंचवीस वर्षापासून सत्तेत आहे त्यांनी अजूनपर्यंत या भागाचा, नरखेड भागाचा कुठल्याच पद्धतीचा विकास झालेला नाही. त्यामुळे त्यांनी ठरवलेलं आहे की विधानसभा निवडणुकीच्या वेळेस वीस तारखेला ते नवीन चेहऱ्याला मतदान देणार. आता नेमकं त्यावेळेस काय होणार हे निकाला वेळेस कळेल. तुम्हाला अजून या सगळ्या विषयाबद्दल जाणून घ्यायचं असेल तर N R T news नक्की बघत राहा. धन्यवाद.